आम्ही चौदापासून एक दिवसीय साखळी ठेवलं. त्यानंतर पंधरा तारखेपासून गजूभाऊ पचारे व मी स्वतः आमरण अन्नत्यागवर आंदोलनावर बसलेले आहे. प्रशासनासाठी आम्ही मुद्दे ठेवलेले आहे. या अगोदर पण आम्ही एक महिन्यापासून पत्रव्यवहार केला, पण प्रशासनानं पुलगावच्या जनतेला कानाडोळीचे उत्तर दिले आणि यांच्यावर आजपर्यंत दखल घेतली नाही आहे. आंदोलनाचा आमचा आजचा हा अन्नत्याग सोडून पाचवा दिवस आहे. यामध्ये रेल्वे फाटक, नगर प्रशासन, सरकारी दवाखाना, राशन कार्ड, अधिक त्यानंतर रस्त्याचे बांधकाम विभाग, उड्डाणपूल, रेल्वे ब्रिज असे अनेक इत्यादी समस्या मागील बारा तेरा वर्षापासून इथं पडलेली आहे. पण यावर प्रशासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. कानाडोळीचे उत्तर देतात, निधी नाही आहे, टाळाटाळीचे काम करत आहे. जोपर्यंत आमची मागणी कलेक्टर, पालकमंत्री हे स्वयं आम्हाला लेखित लेटर देत नाही तोपर्यंत आम्हाला मरण आलं तिथं चालन, पण आम्ही इथून मागे हटणार नाही आहे. समस्त गाव पुलगावकरच्या वतीने आज आंदोलनाला समर्थन म्हणून संपूर्ण गाव बंद करण्यात आलं. यावर तरी प्रशासनाने जागे व्हावे की खरंच या गावामध्ये इतके सारी समस्या आहे, याकरिता आम्ही हे आंदोलनाची पवित्रा घेतलेला आहे. पण मी पल पुलगावकरच्या वतीने इथं सांगू इच्छितो की हा विषय एक दोन महिन्याचा नसून कमीत कमी सात ते आठ वर्षापासून प्रलंबित आहे. ह्या विषयावर पालकमंत्र्यांनी, कलेक्टरने तात्काळ दखल घ्यावी हेच पुलगावकरांची मागणी आहे.
येत्या सात दिवसापासून आमचं उपोषण चालू आहे. उपोषण चालू आहे. अधिकारी लोक येतात, गोल गोल घुमून जातात आणि अधिकारी म्हणजे काय होतं, एकदम खालचे अधिकारी इथे पाठवले जातात. मग ते आम्हाला गोल गोल उत्तर देतात. प्रश्न काही खूप मोठे नाही आहे का मोठ्या लेवलवरचे आहे, बस काही नगर परिषद लेवलचे, काही बी डी ओ लेवलचे प्रश्न आहे. प्रश्न काही खूप मोठे नाही आहे आणि सोडायचे असले तर यांना एका दिवसात ते सोडू शकतात, पण याची मानसिकताच नाही सोडायची. सात दिवसासारखे दिवस होऊन गेलेले आहे आणि लोकही रस्त्यावर उतरलेले आहे. असं जर यांना आमच्या मरणाचीच वाट पाहायची आहे तर आम्ही मरण येईपर्यंत इथनं उपोषण नाही सोडणार. बस.
माझं इतकंच म्हणणं आहे की आम्ही चौदा तारखेपासून मी पुलगावकर जनता यांची समस्या घेऊन अंकुशभाऊ कोचे, गजूभाऊ पचारे आणि सर्व जे सहकारी आहे ते काही सा साखळी उपोषणवरही बसले होते एक दिवस, आणि बाकी त्या दिवशीपासून पंधरा तारखेपासून दोघं जे दोघं हे आमरण उपोषणवर बसलेले आहे. परंतु हे जे निर्दयी सरकार आहे यांचे म्हणजे झोप उघडून नाही राहिली, हे किती मोठी गोष्ट आहे की एकदम चिल्लक्षी प्रश्न आहे, पुलगावकरांचे प्रश्न आहे. म्हणजे राशन कार्ड आम्हाला अप्पर तहसीलचा दर्जा दिलेला आहे आमच्या तहसीलला, परंतु राशन कार्डसाठी आम्हाला देवळीला जावं लागते. तसेच संजय गांधी निराधार, संजय गांधी निराधारसाठी वृद्ध लोक बिचारे देवळीला जाऊन आपला पूर्ण फारम वगैरे भरतात. म्हणजे किती पुलगावकरांना त्रास देऊन राहिले हे लोक, शासन आणि प्रशासन. याच्याकरिता आम्ही आज म्हणजे आमचे लोक उपोषणवर बसले आहे, परंतु त्याची ते दखल घेऊन नाही राहिले. तसंच दोन वर्षापासून आमचा पुलगाव रेल्वे गेट, जुना पुलगाव रेल्वे गेट बंद करून ठेवलेला आहे, फक्त ते अंडरपासच्या नावावर, आणि ते गड्डाही बुजून दिला, म्हणजे अंडरपास होऊ शकत नाही तिथं.
परंतु आजपर्यंत म्हणजे वीस ते तीस हजार लोकांना तिकडून यावा जावं लागते पुलगावला आणि पुलगावची दैनंदिन म्हणजे त्यांचा काम राहते रोजचं, परंतु ते अननेसेसरी ते पुलिया बंद करण्यात आलेला आहे, म्हणजे गेट बंद करण्यात आलेलं आहे. लोकांना दहा किलोमीटरचा फेरा मारून इकडे पुलगावला यायला लागते.